सहा बैली, आठ बैली असे मित्रांनो बारा बैल एका वेळेस झोपली जातात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. तर आता आपल्या तुम्ही Songe महोत्सवाचा व्लॉग बघितला असेल, त्यात जसा तुम्ही व्हिडिओ लाईक केला, व्ह्यूज बघितले, सगळे सगळे छान केलं, काय प्रॉब्लेम नाही. आता हा पण बगाडाचा व्लॉग, त्याला पण तुम्ही लाईक करा, व्ह्यूज चांगले मिळू द्यात. तर हा व्लॉग कसा तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, आपल्या गावात रंगपंचमी दिवशी सोंग असतात पहाटे तीनला, त्याच दिवशी हे बगाड असतं. म्हणजे सकाळी तुम्ही जर नऊच्या दरम्यान जर आलं, म्हणजे साडेआठला तर बगाड चालू होतं, असं नऊच्या दरम्यान वगैरे ते बगाडाला वर टांगतात वगैरे. आणि मग आम्ही सगळे आलोय, ॲक्च्युअलमध्ये जरा लेटच आलोय कारण जास्त ऊन होतं आणि दुपारी पण येऊन गेले, जरा फुटेज काढल्यात. आणि आता जरा प दिवस मावळाय, ऊन कमी झाले, त्यामुळे आम्ही आलोय. तर माझ्यासोबत आपला नेहमीचा कार्यकर्ता शंतूल आहे. आणि परत आता नवीन एक तुम्हाला दाखवतो, हा अभिषेक विसाळे.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर उत्सव कदम या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. खूप कष्ट करतो तुमच्यासाठी फक्त आणि खूप भारी ब्लॉग आणतोय तुमच्यासाठी तो. आता तुम्ही पाहिलंच असेल, त्याने सांगितलं की Songe मिरवणूकचा ब्लॉग तसा सेम आता बगाडचा ब्लॉग तो घेणार आहे खास तुमच्यासाठी. तुम्ही नक्की त्याला लाईक करा आणि सपोर्ट करा. तर चला मग सुरुवात करू.
आता अभि सांगतो, अभिषेक पिसाळे देशमुख हा youtube चॅनल आहे, तुम्ही नुसतं सर्च करा, तुम्हाला इथं कळून जाईल. बऱ्याच जणांना माहीत पण असेल, आपल्या जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत पण असेल, याला तुम्ही ओळखलं असेल. आणि हा मागचा तेजस आहे, त्याचा खास जोडीदार.
तेजस काय म्हणशील? काय म्हणू आता, काय तुम्ही नेम नेम नेम
<laughs> तर ठीक आहे, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. आपण आता बघायला तुम्हाला दाखवतो, चला.
इथं काय करता ते?
नाही कसं तशी
आता तीन वाजी धरत नाहीत लागली. नागानाथ भोसले. बैल सावकाश चालू द्या, गाड्याला गती जास्त येते या.
मित्रांनो, आपण बावधन गावात आलो डायरेक्ट. बघायला तुम्ही बघितलं कसं असतं. आता तुमच्या आपण डायरेक्ट गावात आलो, जिथं बघायला म्हणजे मंदिर आहे नाथ नाथ साहेबांचं, तिथं आलो. तिथं आपल्याला अनेक कनेक्ट झाला, वैभव पण कनेक्ट झाला. तिथंच गावली अशी भटकत होती, मी त्यांना हाक मारली म्हणून माझ्यापाशी आले, नाही तर त्यांना मी गावलोच नसतो. असा विषय.
गार पाणी वाचलं जरा मस्त वाटतं. एक नंबर तो टाकते. हा, जे पलीकडे पाणी.
आजी गेले भांडे आणायला पाणी विचारून. आता बस.
एकदम बारीक.
तो हात लावल्यामुळे पाणी गेले, पाणी होतं. शिवाय दिला आजी.
उत्सव तू पण वर्गणी.
असे
चप्पल घे त्याची.
काढणार की दादा?
दादा कसं कसं हा द्या की तेवढं द्या की, पॅक करून द्या की.
घेऊन जा, घेऊन जा, सगळं घेऊन जा, सगळं घेऊन जा.
अहो आम्हाला लय लांब जायचंय, अहो लय लांब जायचंय, पॅक करून द्या की.
ट्रॅक्टर लावलाय मागे, भरून घेऊन जा.
हा ट्रॅक्टरमध्ये नको अहो, एक बॉक्स द्या फक्त, द्या की. हाय का?
नमस्कार, मी सागर महादेव कदम. ही आमची बगाडची दोन बैल आहेत. बावधनचा बगाड हे महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे आणि बावधनच्या बगाडसाठी खास वैशिष्ट्य म्हणजे बावधनच्या बगाडासाठी बैल असतात. ती बैल आम्ही सहा सहा महिने अगोदर तयारीसाठी हे केलं जातं.
सगळं कसं कसं तुम्ही म्हणजे त्यांना सांभाळता, त्यांना काय काय असतं ते?
कसं बैलाची काळजी म्हणजे लहान मुलासारखी घ्यावी घ्यावी लागते
हा हा.
आणि बैलाचं प्रॅक्टिस पण के बगाडच्या अगोदर महिनाभर प्रॅक्टिस पण घेतलं जातं. मोठमोठी बाबळीचे लाकूड असतात, ते आम्ही वावरातनं पळवत त्यांना ती प्रॅक्टिस करून करून घेतो बगाडची, परत पुढं काय अडचण येऊ नये म्हणून.
म्हणजे अ, यात्रेच्या अगोदर एक महिना अगोदर.
हो, एक महिनाभर अगोदर त्यांचा सराव पण चालू असतोय बैलांचा.
हा हा
आणि बैलांसाठी म्हणजे दोरवी, चावरी, सहा बैली, आठ बैली अशी टोटल बारा बैल एका वेळी झोपली जातात बगाडासाठी.
हा. मग ते बाकीची बैल असते ती कोणती कोणती असते?
प्रत्येकाला भावकीनुसार हे बावधनमध्ये दोन तर्फ आहेत, एक भोसले तर्फ आणि एक पिसाळ तर्फ. गावाची विभाजणी त्याच्यामध्ये केलेली आहे. समजा धनगर समाज असेल, माळी समाज असेल, कदम, दाभाडे, बाकीच्या वाडे, ते शेलारवाडी असेल, मातीकरवाडी असेल, त्यांची पण बैल ह्याच्यात झोपली जातात.
म्हणजे प्रत्येक समाजातला अ, एकाला तो मान दिलेला आहे.
हा, प्रत्येक समाजाचा तो मान दिलेला असतो.
हा
थोडं खुराक वगैरे त्याचा सांगा जरा.
परत शेंगदाणा पेंट दिली जाते, उडीद दिलं जातं, भुसा दिला जातो, ती बोळी पेंट ती उडीद असतात.
हा.
त्याच्यासाठी म्हणजे मकाचा चारा असतो.
पोषक सगळं यंदाचा मानकरी.
यंदाचा मानकरी शेलार शेलारवाडीचे श्री किसन तानाजी नवले यांना बगाड्याचा मान मिळाला होता.
त्यांचं काय कशामुळे मानधन भेटला?
त्यांचा बहिणीला मूल होवं यासाठी त्यांनी भैरवनाथच्या मंदिराचं भैरवनाथास त्यांनी कव नवस बोलले होते आणि तो त्याचा नवस पूर्ण झाल्यानंतर होळी पौर्णिमेला बसायचं असतं, कौल असतो कौलासाठी जे नवसकरी असतात गावातले ते त्या नवसकरी तिथे बसले जात, त्या मंदिरात ते कौल लावला जातो आणि ज्याच्या नावानं उज उजवा गहू पडेल त्याच्या नावानं ते बगाडे
हा. हा हा.
उपास असतो. कौल लागल्यानंतर होळी पौर्णिमेची रात्री कौल लागला, त्याच्या नावानं समजा कौल लागला बगाड्याचा की मान मिळाला रात्रीचं रात्री, तर रोज संध्याकाळी त्याला बा बारा वाजता पाणी नदीला कृष्णमाईच्या नदीला जावं लागतं. तिथून स आंघोळ करून मग पूर्ण गावातल्या सर्व मंदिरात पाणी घालावं लागतं त्यांना, म्हणजे पूजा करावं लागते पूर्ण गावातल्या मंदिरांची. भैरोबा असेल, जन्माई मंदिर असेल, सुंदरबाई मंदिर असेल, असं पूर्ण ते पाच दिवस करावं लागतं त्यांना.
हम्म, हम्म.
आणि बगाडा गावात पोचल्यानंतर त्यांचं ते हे होतं, उपास सुटतो तो.
पोचल्यावर उपवास सोडतात का?
हा पोचल्यावर उपास सुटतो,
मग नवस पूर्ण.
नवस पूर्ण झाला तिथे. आणि रंगपंचमी दिवशी बगाड असतो.
म्हणजे त्यांना दरवर्षी.
रंगपंचमी पंचमीच्या आदल्या दिवशी छबिना निघतो नाथांचा.
हम्म. आणि ते बगाड तिकडून खाली खालून वर आणतात, त्याचं नक्की काय परंपरा आहे?
ते साधारणतः चारशे वर्षापासूनची परंपरा आहे, पूर्वजांपासून ते म्हणजे बगाड येतच राहतो.
हा.
म्हणजे
म्हणजे
पर्यंत आम्ही भरपूर बैल आणली, प्रत्येक बैलाचं नाव आम्ही सोन्याच ठेवलेलं आहे. आणि हा पण सोन्याचं आहे, ह्याला साधारणतः घेऊन चार वर्ष झाले असतील. आणि हा पण ह्या वर्षी बगाडाशी नवीन दुसरा बैल घेतलाय, तर त्याचं पण नाव सोन्याच, ह्याला मोठ्या सोन्या म्हणतो, हा तो लहान सोन्या म्हणतो आम्ही.
भारी आहे का?
काशीनाथाचे चांगले.
तर मित्रांनो, आपल्या गावातल्या Songe महोत्सवामुळे जास्त बगाडाचा व्लॉग कव्हर करता आला नाही, पण जेवढा मला कव्हर करता आला तेवढा मी कव्हर केला आहे बऱ्यापैकी. जेवढे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, जेवढे मी व्हिडिओ अवेलेबल केल्या तेवढे सगळे आहेत तुम्हाला दाखवले या व्लॉग मार्फत. तर बघा, आणि आपला हा व्लॉग बगाडाचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या youtube चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अजून एखाद्या व्हिडिओमध्ये, अशाच एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये. बाय.